नाही, आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी भारतीय जनता पार्टीचा ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळीपासून अत्यंत चांगल्या पद्धतीने निष्ठेने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पण काही गोष्टी त्या ठिकाणी त्यावेळेला सुद्धा होत असताना मग ते विधानसभेच्या संदर्भातल्या सुद्धा त्याला त्या ठिकाणी थोडंसं हे आहे म्हणावं लागेल. म्हणजे माझी प्रवेश होत असताना त्यावेळी विधानसभेचा उमेदवार ह्या हिशोबाने त्या ठिकाणी प्रवेश झाला होता. तो गेल्या 5-6 वर्षामध्ये कुठं आपल्याला घडताना त्या ठिकाणी दिसले नाही. त्यामुळे सुद्धा मला माझ्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीनं काही निर्णय घेणं अपेक्षित होतं, त्या पद्धतीचा निर्णय मी या ठिकाणी घेतला.
ठाकरेंच्या सेनेत जाणार आहे.
कुणाशीच माझी त्या पद्धतीची चर्चा निश्चितपणे झालेली नाही. अजूनही मी भाजपचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी कामकाज करत होतो. आज या ठिकाणचा राजीनामा माझा आज जिल्हाध्यक्ष म्हणून या नात्याने झालेला आहे. आता भविष्यात त्या दृष्टीनं काय कुठल्या ह्याच्यामध्ये जायचं, मी जसं आपल्याला म्हणलं तसं माझ्या सर्व लोकांना एकत्र करून त्या ठिकाणी मी त्यांच्याशी वार्तालाप करून चर्चा करून मी पुढचा निश्चितपणे मेळावा वगैरे घेऊन किंवा त्या संदर्भात उमेदवारी घेऊन विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरायचे माझे या ठिकाणचे प्रयत्न सुरू आहेत.
मेळावा वगैरे काय घेणार?
नाही, सुरुवात माझ्यापासून आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. याच्या आधी सुद्धा काही येथे मंडळींचा कदाचित त्याला दुजोरा देत नाही, पण कदाचित निर्णय घेण्याची शक्यता निश्चितपणे त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आता गेल्या 7-8 वर्षापूर्वी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला होता.
काय आता?
त्यावेळेला सुद्धा काही चर्चा आमच्यामध्ये प्रवेश होत असताना झालेल्या होत्या. त्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठे घडताना दिसल्या नाहीत. त्याचबरोबर राजकीय भवितव्य सुद्धा येत्या काळामधलं जे काय आहे आमचं, त्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीने मला हा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागला. निश्चित हा राजीनाम्याचा एक भाग वेगळा आहे आणि विधानसभा लढवणं हा एक भाग निश्चितपणे वेगळा आहे. त्यामुळे येत्या ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे विधानसभेच्या दृष्टीनेच माझी तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. अजून काय त्या संदर्भातली कुठलीच गोष्ट झालेली नाही. ह्या संदर्भातली सगळी चर्चा मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आणि माझ्या सर्व लोकांच्या बरोबर मतदारसंघातल्या चर्चा करून मी पुढचा निर्णय त्या ठिकाणी लवकरच घेईन.
आता एक.